Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या गेल्या अनेक दिवसांपासून, त्यामध्ये पीक विमा, घरकुलाचं अनुदान अशा समस्या असून मात्र त्याकडे सरकार दुर्लक्ष करत असून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज उबाठा गट शिवसेना यांच्याकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसह शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मोर्चा हा मोताळा तहसील कार्यालयामध्ये पोहोचला असता युवासेना जिल्हाप्रमुख उबाठा गट शुभम घोकटे यांनी सरकारचा निषेध करत अंगावरती पेट्रोल ओतून घेतले आणि सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी पोलीस प्रशासनाची एकच धांदल उडाली होती. यावेळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.